धुळे शहरातील आझादनगर पोलीस स्टेशन हद्द व सराफ बाजार तारगली या ठिकाणी एका अज्ञात चोरट्यानं सीडी डीलक्स कंपनीची मोटरसायकल चोरून नेली आहे. सदर मोटरसायकल चोरीचा थरार अखेर सीसीटीव्ही कॅमेरेमध्ये कैद झाला आहे. धुळे तालुक्यातील बाळापूर उपनगर येथील रहिवासी आनंद सुरेश जैन हा तरुण काही कामानिमित्त दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी शहरातील तारगली येथे राहणारा मित्राकडे गेला होता. मात्र दुपारच्या 2 ते 2:30 वाजेच्या सुमारास मोटरसायकल क्रमांक MH 18 AG 7639 जवळ कोणी नसल्याची संधी साधत या चोरट्याने तिथून मोटरसायकल काढून धूम ठोकली आहे. सदर हा चोरीचा थरार एका सीसीटीव्ही कॅमेरे स्पष्टपणे कैद झाला आहे. अशा कित्येक गोरगरिबांच्या मोटरसायकली या चोरानं चोरल्या असून या चोराचा शोध घेऊन या चोराला अटक केल्यास मोठे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता नाकारता येत नाही.
माझे नाव आनंद सुरेश जैन आहे, राहणार बाळापूर, धुळे परिसरात आझादनगर पोलीस स्टेशन हद्दी मच्छी बाजार या ठिकाणी माझी गाडी तार गल्ली सोने सराफ बाजार इथं काही कारणास्तव लावली असता अज्ञात चोरट्याने ती चोरून नेली आहे. गाडी क्रमांक MH 18 AJ 7639 हे आहे. CD deluxe तर मॉडेलची ही गाडी होती. तरी सदर ही गाडी चोरताना चोरटा हा CCTV कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. तरी चोरट्याला स्पष्ट रूपाने पाहता येतो आहे आणि चोरट्याला पकडून माझी गाडी मिळण्यात यावी ही विनंती.
कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांनी या चोराचा शोध घेऊन कारवाई करावी अशी अपेक्षा देखील सर्वसामान्य नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. दीपक वाघ, Maza Maharashtra news, Dhule.